गेल्या 25 वर्षांची परंपरा असलेल्या जळगाव शहरातील संस्कार परिवारातर्फे यावर्षी गीता जयंतीनिमित्त गीता पठणाचा कार्यक्रम पांजरापोळ येथे पार पडला. या कार्यक्रमात जळगाव शहरातील 18 शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यावेळी 18 शाळेतील 1200 विद्यार्थ्यांनी एकच वेळी गीता पठण केल्याचं पाहायला मिळालं. संस्कार परिवारातर्फे आयोजित गीता पठण कार्यक्रमात हवन, यज्ञ, गोपूजा, ध्यान, हनुमान चालिसा अशा विविध उपक्रमांनी साजरा केला जाणार आहे. शालेय विद्यार्थ्यांना गीतेचे महत्त्व समजावे, त्यांनी अधिकाधिक संख्येने या कार्यक्रमात सहभाग घ्यावा यासाठी 18 शाळेत जाऊन त्यांना प्रशिक्षण देण्यात आले.
आज पांजरापोळ गोशालामध्ये संस्कार परिवारद्वारा आयोजित गीता जयंतीचा उत्सव साजरा होत आहे. या ठिकाणी 18 शाळेचे विद्यार्थी 18 अध्याय गीतेचे या ठिकाणी प्रस्तुत करत आहेत. बघून मनस्वी आनंद होत आहे. हा उपक्रम 3 महिन्यापासून संस्कार परिवारच्या सदस्या घेत आहेत. प्रत्येक शाळेमध्ये जाऊन स्वतः प्रशिक्षण गीतेचे या सदस्यांनी दिले आणि त्याची उपलब्धी म्हणजे या ठिकाणी सगळे लहान लहान विद्यार्थी शाळेचे गीताचे अध्याय या ठिकाणी वाचत आहेत. बघून खूप मनस्वी आनंद होत आहे, कारण की आपल्या संस्कृतीपासून आज आपलीच मुलं हे दूर जात आहेत. आपण जर जवळून बघितलं तर गीतेमध्ये जीवनाचे प्रत्येक प्रश्नाचे उत्तर हे गीतामध्ये आहे. आपण आज बघतो की विदेशामध्ये सुद्धा गीतेचे प्रशिक्षण दिले जाते, पण आपलेच मुलं आज या गोष्टीपासून दूर होत आहे. त्यामुळे आम्ही संस्कार परिवाराने, बरोबर नाही, त्यामुळे आम्ही संस्कार परिवाराने हा निश्चय केला की आपण आज हा उपक्रम या ठिकाणी घ्यायला पाहिजे.
आले इथं?
800 ते 1000 मुलं या ठिकाणी उपलब्ध आहेत.